मोबाईलमधला डेटा एका भयानक, क्रूर आणि भयान सत्याला सामोरा आणणारा ठरला आहे. समोर आणलेलं सगळं काही धक्कादायकच होतं. देशमुख यांना मारहाण करताना काढलेले सगळे व्हिडिओ हे 9 डिसेंबर 2024 रोजीचे आणि महेश केदार याच्या मोबाईलमधले आहेत. पहिला व्हिडिओ हा लाथाबुक्क्यानं मारहाण सुरू झाली तेव्हाचा आहे. 3:46 घड्याळात वाजली होती. यानंतरचा पुढचा व्हिडिओ हाही पोलिसांनी शोधून काढला. तो दुपारी 3:47 शूट केलाय. त्यात संतोष देशमुख यांची पॅन्ट उतरवली जातानाचं चित्रीकरण आहे. व्हिडिओ क्रमांक 2चा हा तपशील. यानंतर आपण व्हिडिओ क्रमांक 3 कडे वळूया. 9 डिसेंबर 2024 दुपारी 3:48 35 सेकंदाचा व्हिडिओ आहे. यामध्ये एकाच वेळी दोघांकडून संतोष देशमुख यांच्या मारहाणीचं चित्रण होत आहे. व्हिडिओ क्रमांक 4 मध्ये दुपारी 3:51 छायाचित्रण सुरू होतं. जवळपास 2 मिनिट 35 सेकंद हे चित्रीकरण चालतं आणि यात महेश केदार आणि सुदर्शन घुले दिसतायत. व्हिडिओ क्रमांक 5 मध्ये दुपारी 3:52 7 सेकंदासाठीच छायाचित्रण होतं. त्यात संतोषला कॉलरला धरून उठवून बसवलं जात आहे. पुढे 6वा व्हिडिओ समोर येतो. हा 36 सेकंदाचा आहे. 3:53 शूट झालाय. त्यात संतोष देशमुख यांना तोंडावर झालेली मारहाण स्पष्टपणे दिसते आहे. व्हिडिओ क्रमांक 7 दुपारी 3:54, कालावधी आहे 14 सेकंद. त्यात टिपकरी रंगाच्या पाईपनं मारताना एकाचा हात व्हिडिओमध्ये दिसतो आहे. 8व्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये 4 सेकंदाचंच फुटेज आहे. संतोष देशमुख यांना बळजबरीनं आरोपी काहीतरी विचारतायत. दुपारी 3:54 हा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे. 9व्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये दुपारी 3:55 52 सेकंदाचं रेकॉर्डिंग करताना संतोष देशमुख यांना ठिकठिकाणी झालेली मारहाण अतिशय स्पष्टपणे दिसतीये आणि हाच तो धक्कादायक व्हिडिओ आहे ज्यानं महाराष्ट्राला हादरवून सोडलं. या व्हिडिओमध्येच सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं संतोष देशमुखांच्या कडून वदवून घेतलं जात होतं. घुलेला आपलं नेतृत्व सिद्ध करायचं होतं आणि दहशत पसरवायची होती. याच व्हिडिओमध्ये देशमुख यांना खाली पाडून जखमी अवस्थेत त्यांच्या तोंडावर आरोपी उभ्यानं लघवी करताना दिसतोय. हा 9व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. 3:55 त्याचं छायाचित्रण झालं. पुढे 10व्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत पाईपनं मारहाण होतीये. केवळ 2च सेकंदाचं चित्रीकरण यात सापडतंय. व्हिडिओ क्रमांक 10 कडे वळल्यानंतर आता 11च्या कडे तपशिलासाठी जाऊयात. जखमी संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत दुसरा व्यक्ती त्यांचं छायाचित्रण करतोय. 5 सेकंदाचा हा व्हिडिओ 3:58 रेकॉर्ड करण्यात आलाय. व्हिडिओ क्रमांक 12चा तपशील. दुपारी 3:59, कालावधी आहे 12 सेकंद. यात अंतर्वस्त्रावर असलेल्या देशमुख यांचं जबरदस्तीनं केस सोडून त्यांना काही बोलण्यास भाग पाडलं जात आहे. वेदना इथं संपत नाही. व्हिडिओ क्रमांक 13 मध्ये 1 मिनिट 44 सेकंदाचं छायाचित्रण आहे. हा आता संध्याकाळी 5:34 झालेला व्हिडिओ आहे. त्यात काळ्या स्कॉर्पिओच्या जवळ देशमुख यांना आणलं जात आहे. संध्याकाळी 5:35 1 मिनिट 4 सेकंदाचा व्हिडिओ आहे. यात देशमुख यांना बळजबरी शर्ट घातला जातोय आणि त्याआधी रक्तानं माखलेलं आणि फाटलेलं बनियन फेकून दिलं जात आहे. आता शेवटचा व्हिडिओ, हा 24 सेकंदाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये केवळ एका व्यक्तीच्या विवळण्याचा आवाज येतोय. हे 15 व्हिडिओ तपास यंत्रणांना मोबाईलमध्ये सापडले आहेत.